सौ. क्षितिजा कुरुळकर, सोलापूरच्या रहिवासी, यांना वारंवार सर्दी होण्याने खूप त्रास होत होता आणि त्यांना सायनस असल्याचे निदान झाले.
नमस्कार, मी क्षितिजा कुरुलकर. मागील 6 महिन्यापासून मला सर्दीचा त्रास होता. मला सायनस झाला होता आणि या सर्दीसाठी मी विविध औषध उपचार घेतले.
त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन करून नाक स्वच्छ करण्याचा सल्ला दिला. त्यांनी अनेक आयुर्वेदिक उपचारही घेतले, पण त्यांच्या त्रासात काहीही बदल झाला नाही.
मी ENT स्पेशलिस्टकडे दाखवले होतं, तर डॉक्टर बोलले की ऑपरेशनद्वाराही तुम्हाला घाण काढावी लागेल. आयुर्वेदिक उपचारही घेतले, त्याच्याने सुद्धा काही फरक पडला नाही.
त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर केवळ 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये त्यांना चांगले बदल जाणवू लागले.
नंतर डॉक्टर मला विजयकुमार माने यांचा पत्ता मिळाला सोलापूरमधला. तिथे मी डॉक्टर भेटले. त्यांनी माझ्यावर योग्य उपचार पद्धत केली. त्यांच्या कोल्ड किटने मला अगदी 2 महिन्यात फरक जाणून आला. आता माझी पूर्णपणे सर्दी कमी आहे आणि आता मला नॉर्मल वाटत आहे.
सौ. क्षितिजा आता पूर्णपणे ठीक झाल्या आहेत आणि आता सामान्य आणि आनंदी जीवन जगत आहेत.